eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यात सुप्त संघर्षाला सुरुवात झाल्याचं चित्र आहे. अजित पवारांच्या कल्याणमधल्या भाषणाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. thane जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसमय कसा आहे हे दाखवून द्या असं वक्तव्य ajitpawar यांनी केलंय. राजकीय वर्तुळात eknathshinde विरुद्ध ajitpawar यांचा सुप्त संघर्ष सुरू आहे का अशी चर्चा यामुळे सुरू झाली आहे. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुनील काळे. सुनील, काल अजित पवारांनी शिंदेंच्या बालेकिल्ल्यात मेळावा घेतला आणि त्यानंतर आता अशी चर्चा रंगू लागली आहे, काय अधिक अपडेट्स?
निश्चितच, कारण की जे मेळाव्याचं ठिकाण ठरलं होतं ते कल्याणचं ठिकाण ठरलं होतं आणि कल्याणमध्ये आपल्याला माहिती आहे की श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी भाषणामध्ये कार्यकर्त्यांना उल्लेख उल्लेख केला की thane जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसमय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे साधारण thane जिल्हा हा आधी शिवसेनेच्या कडे होता आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे त्यांनी आव्हान दिले की अशा पद्धतीची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आणि त्यांनी घेतलेला कल्याणचा मेळावा हा सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय आहे.
अगदी सुनील, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता महायुतीतच अंतर्गत लढत आहे की काय अशा चर्चांना जोर धरू लागले. शिंदे अजित पवारांमध्ये सुप्त संघर्ष सुरू झाल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. thane जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसमय कसा आहे हे दाखवून द्या असं वक्तव्य दादांनी केलंय.